या सरकारमध्ये गोंधळच गोंधळ आहे. या राज्यातले मुख्यमंत्री कॅबिनेटला जात नाही, मंत्री कॅबिनेटला जात नाही आणि आता तर पालकमंत्र्याचे अधिकार काढले गेलेत अशी बातमी मी आता ऐकलेली आहे. त्यामुळे या सरकारमध्ये गोंधळाच गोंधळ आहे. आणि सिंहस्थ कुंभ मेळावा जो आपल्या नाशिकला होऊ घातलेला आहे त्याच्यासाठी श्रेयवादाची लढाई सुरू झालेली आहे. ती पहिल्या दिवशी सुरू झालेली आहे. chhagan bhujbal तर नंतर मंत्री झाले, पण chhagan bhujbal हे अं, तेल लावलेला पलवान आहे. आता काय काय तेल लावून करेल यांचं ते आता येणारा काय सांगेल. त्यामुळे अं, इतकं सोपंही नाही chhagan bhujbal यांना. आणि girish mahajan त्यांच्या समोर बच्चा आहे. गिरीश महाजनाला सगळे अधिकारी असतील पण ते त्यांच्या समोर बच्चा, हा तेल लावलेला पहलवान आहे. त्यामुळे सिंहस्थ कुंभ मेळावा हा चांगला व्हावा, कुठलंही करप्शन त्याच्यामध्ये होऊ नये. जगभरातून येणारे साधू संत आणि जेवढे त्या ठिकाणी यात्रेकरू येतील त्यांची चांगली व्यवस्था व्हावी आणि त्या ठिकाणी कुठलीही गैरसोय होऊ नये याची काळजी सरकारने घ्यावी. त्यांना कोणाला श्रेयवाद करायचा असेल हा तो त्यांचा विषय.